कस्टमरला 2 तासाच्या आतमध्ये क्रिकेट थीमचा अर्धा किलोचा cake हवा आहे. सुरुवातीला लगेच मी cake बेस बनवून घेतला आणि तो थंड करायला ठेवलेला आहे. थंड होईपर्यंत आपल्याला शुगर सिरप बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी 4 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे शुगर सिरप तयार करून ठेवले. स्ट्रॉबेरी फ्लेवरचा अर्धा किलोचा cake बनवायचा आहे. त्यासाठी विपिंग क्रीम घेतलेली आहे, त्यामध्ये इसेन्स टाकलेला आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आणि विपिंग क्रीमसुद्धा आपली तयार झालेली आहे. ही सुद्धा बाजूला ठेवूयात. लगेच आपल्याला cake बनवायला घ्यायचा आहे. आणि cake स्पॉन्ज आपण टीनमध्येच ठेवला होता थंड करायला, कारण की फ्रीजच्या ओलसरपणामुळे याच्या ज्या कडा आहेत त्या नरम पडतात आणि जर तुमचा करपलेला भाग असेल तर तो सुद्धा निघायला मदत होते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा भाग आहे. तर चाकूच्या किंवा कशाच्या साहाय्याने काढण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने थोडंसं फिरवून हा भाग कमी करू शकता, म्हणजे करपलेला भाग कमी करू शकता. खूप सहज निघतो. मी अशा पद्धतीने करत असते, तुम्ही पाहू शकता मस्त असा, आणि जास्त करपलेला भाग हा सहज निघतो. आता या cake स्पंजच्या आपल्याला लेअर पाडायच्या आहेत. नेहमीप्रमाणे 3 लेअर पाडणार आहे मी. दुसऱ्यासुद्धा केकच्या ऑर्डर आहेत, पण सुरुवातीला हा cake लवकर द्यायचा आहे, त्यामुळे मी हा पटकन करून देते. कधीही अर्जंट केकची ऑर्डर आली तरीही अशा पद्धतीने तुम्ही पटकन दुसरे cake उशिरा द्यायचे असतील तर ते बाजूला ठेवून अर्जंट ऑर्डर पूर्ण करायची, जेणेकरून कस्टमरसुद्धा आपलं खुश होईल. पहिल्या लेअरला आपण विपिंग क्रीम लावलेली आहे, त्यानंतर क्रश टाकायचा आहे नेहमीप्रमाणेच. त्यानंतर तुमच्याकडे फिलिंगसाठी काय टुटी फ्रुटी असेल किंवा काय आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता. इथे मी स्ट्रॉबेरी क्रशच वापरलेला आहे. त्यानंतर दुसरी लेअर ठेवायची आहे, तिसरीसुद्धा तशाच पद्धतीने आयसिंग करायची आहे आणि पूर्ण cake आपल्याला क्रीमनी कव्हर करायचा आहे. क्रीमनी कव्हर केल्यानंतर आपल्याला थोडंसं 10 मिनटं ते फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर फायनल फिनिशिंग करून आपल्याला cake लगेच डिझाईनला घ्यायचा आहे. आणि त्यांना क्रिकेट थीमचा cake हवा होता, पण केकवर मात्र fondant नको होतं, त्यामुळे मला प्रश्न पडला होता आता काही टॉपर्स लावावे लागतील. माझ्याकडे क्रिकेट थीमचे टॉपर्स अवेलेबल होते, त्यामुळे मी इथे लावलेले आहेत. cake फायनल फिनिशिंग झाल्यानंतर आपल्याला ग्रीन कलरने थोडंसं बॅकग्राऊंड म्हणजे ग्राउंड तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने ग्रीन विपिंग क्रीम घेतलेली आहे मी आणि राऊंडमध्ये केकवरती लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ग्रास नोझलनी यावरती डिझाईन काढायची आहे. ग्रास नोझल घेतलेला आहे, ग्रीन कलरची विपिंग क्रीम भरून खालच्या बॉर्डरला आणि वरचा जो आपण राऊंड केलेला आहे त्याच्या कडेला आपल्याला अशा पद्धतीने ही डिझाईन काढून घ्यायची आहे. पायपिंग बॅगमध्ये जर जास्त वेळ ग्रीन कलरची विपिंग क्रीम राहिली तर ती मेल्ट होते आणि अशा पद्धतीची डिझाईन तयार होत नाही. त्यामुळे पटकन विपिंग क्रीम रेडी करून लगेच आपल्याला ही डिझाईन काढून घ्यायची असते. त्यानंतर इथे माझ्याकडे क्रिकेट थीमचे टॉपर्स आहेत, तर हे अशा पद्धतीने लावत आहे. त्यानंतर वरतीसुद्धा 2-3 लावते. ग्राउंड छोटंसं असल्यामुळे जास्त लावता येणार नाही, तर जेवढे बसतील तेवढेच लावायचे. त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावलेला आहे मी आणि नाव टाकायचं राहिलं होतं ते सुद्धा टाकून घेतलं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल.
असा आपला हा cake रेडी झालेला आहे. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, नवीन ट्रिकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.